नमस्कार, मी संजना, TOD मराठीच्या सर्व प्रेक्षकांना नवरात्रोत्सवाच्या मनपूर्वक शुभेच्छा. इथूनच निवडणुकीच्या विजयाचा आरंभ सुरू होतो. मुंबई विद्यापीठाच्या सिनेट निवडणुकीत शिवसेना ठाकरे गटाच्या युवा सेनेचा 10 पैकी 10 जागांवर विजय झाल्यानंतर एक्स या सोशल मीडियावर अशी पोस्ट करत आदित्य ठाकरे यांनी आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सत्ताधाऱ्यांना हा इशारा दिला. पण असं असलं तरी आदित्य ठाकरेंसाठी सिनेट जरी सोपी गेली तरी वरळी विधानसभा मतदारसंघ यंदा टफ जाण्याची शक्यता. कसं असणार आहे विधानसभा मतदारसंघाचं गणित, चला व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी संजना, TOD मराठीच्या आखाडा विधानसभेचा या स्पेशल सिरीज मध्ये आपलं स्वागत. वरळी दक्षिण मुंबईतील मतदारसंघ हा शिवसेनेचा बालेकिल्ला मानला जातो. कधी काळी वरळीमध्ये मोठ्या प्रमाणात गिरणी कामगारांच्या चाळी होत्या. या परिसराला गिरणगाव असंही म्हणलं जायचं. मात्र हळूहळू टोलेजंग इमारती, 5 स्टार हॉटेल्स, मल्टिप्लेक्स उभे राहू लागले. परळीमध्ये उच्चभ्रू मध्यमवर्गीय कामगार वर्ग मोठ्या संख्येने आहेत. गेले कित्येक वर्ष वरळीच्या BDD चाळीच्या पुनर्विकासाचा प्रश्न प्रलंबित आहे. हा मतदारसंघ शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणण्याचं कारण म्हणजे अनेक वेळा या ठिकाणी शिवसेनेचाच आमदार निवडून आलाय. 1990, 1995, 1999 आणि 2004 अशा सलग 4 वेळा शिवसेनेचे ज्येष्ठ नेते दत्ताजी नलावडे या मतदारसंघातून निवडून आलेत. त्यामुळे हा मतदारसंघ शिवसेनेला आणि ठाकरे गटाला सुरक्षित वाटतो. आता आपण मागील काही निवडणुकांवर नजर फिरवूयात. 2009 साली मतदारसंघ फेररचनेनंतर वरळीमध्ये विधानसभा मतदारसंघात काही बदल झाले. त्यानंतर तिथं शिवसेनेची ताकद वाढली. त्यावेळी तिहेरी लढत झाली होती. शिवसेनेचे आशिष चेंबूरकर हे शिवसेनेकडून उभे होते, त्यांना 47,104 मतं मिळाली. मनसेचे संजय जामदार यांना 32,542 मतं होती. तर मनसेचे उमेदवार येथे असल्याने शिवसेनेच्या उमेदवाराचा पराभव झाला असं सांगितलं जातं. आणि राष्ट्रवादीचे सचिन अहिरे यांनी 2009ला 52,398 मतं घेत वरळीची आमदारकी मिळवली. 2014च्या विधानसभा निवडणुकीत अहिर यांचा शिवसेनेचे विद्यमान आमदार सुनील शिंदे यांनी पराभव केला. शिवसेनेच्या सुनील शिंदे यांना 60,625 मतं मिळाली, तर सचिन अहिर यांना राष्ट्रवादीकडून उभं राहिल्यानंतर 37,613 इतकी मतं मिळाली. पुढे जाऊन सचिन अहिर यांनी शिवसेनेत प्रवेश केला आणि बंड झाल्यानंतर त्यांनी ठाकरेंना साथ दिली. 2019च्या विधानसभा निवडणुकीत लढण्यासाठी आदित्य ठाकरेंना राजकारणात आणण्यासाठी आदित्य ठाकरेंसाठी हा मतदारसंघ निवडण्यात आला. ते उभे राहिले आणि 2019ला निवडून येत ते वरळीचे आमदार राहिले. 2019 विधानसभेपूर्वी मनसेने स्वतंत्र लढण्याचा निर्णय घेतला. अनेक ठिकाणी आपले उमेदवार दिले. वरळीत मात्र राज ठाकरेंनी पुतण्याविरोधात उमेदवार दिला नाही. वरळीत आदित्य ठाकरे 67,000च्या मतांनी निवडून आले.
मात्र लोकसभा निवडणुकीत वरळी विधानसभा क्षेत्रानं यंदा वेगळा कौल दिलाय. अरविंद सावंतांना फक्त 6,500 लीड इथून मिळाले. 10 पटीनं ठाकरे गटाचे मतदान घटण्यात मनसेला संधी दिसतीये, कारण वरळी मतदारसंघ दक्षिण मुंबईत येतो, जिथून ठाकरे गटाचे अरविंद सावंत यांनी निवडणूक जिंकली. दक्षिण मुंबईत ठाकरे गटाचे अरविंद सावंत विरुद्ध शिंदे गटाच्या यामिनी जाधव असा सामना होता. वरळी विधानसभा मतदारसंघातून अरविंद सावंत यांना एकूण 64,844 मतं मिळाली, तर यामिनी जाधव यांना 58,129 मतं मिळाली. म्हणजेच ठाकरेच्या वरळीतून सावंत यांना 6,750 एवढंच मताधिक्य देता आले. यामुळेच सर्वांच्याच भुवया उंचवल्यात. मनसेचे संदीप देशपांडे या मतदारसंघातून आदित्य ठाकरे यांच्या विरोधात लढण्यासाठी तयारी करतात. वरळीत मनसेची ताकद चांगली आहे. 2017च्या महापालिका निवडणुकीत वरळीत मनसेनं 30 ते 33 हजार मतं मिळवली होती. वरळी मतदारसंघात मनसेचे निष्ठावंत मतदार आहेत, त्यामुळे विधानसभेच्या निवडणुकीत या मतांचा फायदा होऊ शकतो. आता बघा, 2019ला महाविकास आघाडीचं सरकार बनलं. पहिली 2.5 वर्ष आदित्य ठाकरे पर्यावरण मंत्री होते. त्यांनी मुंबईतील पर्यावरणीय समस्यांवर जनजागृती केली, आंतरराष्ट्रीय व्यासपीठावर हजेरी लावली, 2 तुफानांचे तडाखे कोकणला बसले तिथं मदत देण्याचा प्रयत्न केला. अशात पहिली 2.5 वर्ष आदित्य ठाकरेंनी मतदारसंघात लक्षच दिलं नाही. पुढे नंतर जेव्हा सत्ता पडली आणि लोकसभा निवडणुका आल्या तेव्हा दुसरीकडे अर्थात आदित्य ठाकरेंचे दौरे सुरू झाले आणि या सगळ्यामुळे मतदारसंघाकडे त्यांचं पूर्णपणे दुर्लक्ष झालं. मतदारांना वेळ देता आला नाही, असा नाराजीचा सूर सध्या मतदारांमध्ये दिसून येतोय. एकीकडे मनसे नेते संदीप देशपांडे हे ठाकरेंच्या विरोधात उतरणार असल्याचं ठाम झालंय, पण अशा दुसरीकडे अजित पवार गटातून अमोल मिटकरी हे संभाव्य उमेदवार असण्याची शक्यता आहे. शिवाय काही दिवसांपूर्वी अमोल मिटकरी आणि मनसैनिकांमध्ये झालेला राडा संपूर्ण महाराष्ट्रानं पाहिला. त्यामुळे जर हे तिघे एकमेकांच्या विरोधात उभे राहिले तर याचा फायदा दोघांपेक्षा जास्त आदित्य ठाकरेंना होऊ शकतो असं विश्लेषकांचं मत आहे. तरी बदललेल्या घडामोडी, मनसेनं वरळीत लावलेली ताकद आणि मतदारसंघातील नाराजीचा सूर यामुळे सिनेट जरी आदित्य ठाकरेंनी जिंकली असली तरी त्यांना वरळी विधानसभा टफ जाणार आहे हे नक्की. दरम्यान या सगळ्या गणितावर तुमचं मत काय? कोण असेल वरळीचा पुढचा आमदार? आदित्य ठाकरे पुन्हा निवडून येतील का, की तो दुसरा मतदारसंघ निवडतील? काय वाटतं कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी आवर्जून TOD मराठीला सबस्क्राईब करा.